महत्त्वाचा असल्याने हा विषय राज्याच्या केंद्रस्थानी असलेल्या नागपूरमधून संपूर्ण महाराष्ट्रात याची वाच्यता व्हावी या दृष्टीने ही पत्रपरिषद मी नागपूरमध्ये बोलावलेली आहे. मानेकसा नावाच्या गावी, जिल्हा गोंदिया, तहसील आमगाव, या गावी राहणारी 17 वर्षीय बौद्ध धर्माची अल्पवयीन मुलगी, जिचे आई वडील गोंदिया शहरालगत असलेल्या विटाभट्ट्यांवर कामाला जायचे, तो शकील मुस्तफा सिद्दीकी या 38 वर्षे वयाच्या इस्माने, आरोपीने या अल्पवयीन मुलीची निघृण हत्या केलेली आहे. तिच्यावर बलात्कार केला. ती जवळपास 8 महिन्याची गर्भवती होती. तिला गोंदिया परिसरातल्या अनेक वैदू असतील, डॉक्टर असतील, त्यांच्याकडे नेऊन तिला अबॉर्शन करण्याचा देखील प्रयत्न केला, परंतु त्याच्यात त्याला यश मिळालं नाही. आणि जेव्हा कदाचित त्या पोरीने त्याच्यासोबत राहण्यासाठी आग्रह धरला असेल, ती जबाबदारी नको किंवा आणखी काय असेल त्या अर्थानं या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने, शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने या 17 वर्षीय बौद्ध पोरीची गळा आवळून संध्याकाळच्या सुमारास सर्वप्रथम हत्या करण्याचा प्रयत्न केला. ती मेली असं समजून तिला तणसाच्या त्यात नेऊन त्याच्याजवळ असलेल्या लायटरनं तिला जाळलं आणि तो पळून गेला. ती पोरगी त्यावेळेला मरण पावली नव्हती. ती जवळपास 26 ते 27 फूट ज्या ठिकाणी जाळलं त्यापासून ती स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नात घसरत गेली, परंतु तिला जीव सोडणं म्हणजे वाचवणं शक्य झालं नाही.
परंतु ती मरण पावली नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा या नराधम हत्याराने त्या ठिकाणी जाऊन तिची हत्या करून तिला जाळलेला आहे. असा घृणित प्रकार, मानवतेलाही काळीमा फासणारा आणि माणुसकीला लज्जा घालणारा प्रकार या विकृत मनोवृत्तीच्या नराधम शकील मुस्तफा सिद्दीकी नावाच्या इसमाने केलेला आहे. या प्रकरणामध्ये मी स्वतः मुलीच्या पालकांच्या घरी भेट दिली. खरं तर गोंदिया जिल्ह्यातल्या या तालुक्यामध्ये जवळपास 85 वीटभट्ट्या ह्या अनधिकृत आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे दिशानिर्देश स्पष्ट असताना अशा जिल्ह्यांमधलं प्रशासन गांभीर्यानं कोणत्याही शासनाच्या नियमांकडे लक्ष घालत नाही किंवा न्यायालयाच्या निवाड्यांचा देखील अवहेलना करताना आपल्याला दिसत आहे. या संपूर्ण प्रकरणाची रीतसर आणि सखोल चौकशी करण्याचे आदेश मी दिलेत. आरोपीवर सर्वप्रथम हत्येचा प्रयत्न आणि हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पोक्सो लावण्यात आला, त्यानंतर ॲट्रॉसिटीचे कलम लावण्यात आली. या संपूर्ण प्रकरणामध्ये जे विशेष कृती दल असतं, ज्यामध्ये पोलीस अधिकारी, ज्यामध्ये कामगार अधिकारी आणि ज्यामध्ये महिला बालकल्याण अधिकारी आणि ज्यामध्ये बाल संरक्षण अधिकारी, अशा 4 प्रकारच्या अधिकाऱ्यांचं संयुक्त कृती दल असावं आणि त्यांनी त्या जिल्ह्यातल्या सगळ्या आस्थापना, सगळ्या इंडस्ट्रीयल आस्थापना असतील किंवा साधारण आस्थापना असतील यांची तपासणी करावी आणि त्यानुसार कार्यवाही करावी, अशा पद्धतीचे शासनाचे आदेश असताना देखील अशा कोणत्याही पद्धतीची निरीक्षणं, सर्वेक्षणं प्रशासनातल्या लोकांनी केलेली नाहीत. त्याचप्रमाणे पोल्युशन कंट्रोल बोर्डानं देखील अशा आस्थापनांवर, वीटभट्ट्यांवर कोणत्याही पद्धतीची कार्यवाही केलेली नाही. या सगळ्यांनी पुढच्या 15 दिवसामध्ये सखोल चौकशीचा अहवाल आयोगाला सादर करावा अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेत. या मुलीच्या घरी खायची देखील स्थिती नव्हती. त्यांच्याकडे मतदानाचं कार्ड देखील नाही, आधार कार्ड आहे. त्या मुलीच्या वडिलाला मी 3 कार्यालयीन दिवसामध्ये जातीचा दाखला देण्याचे आदेश दिलेत आणि तो जातीचा दाखला परवा मी स्वतः SDMच्या माध्यमातून मुलीच्या पालकाकडे हस्तांतरित केला.
त्याचप्रमाणे शासनाच्या वतीने ॲट्रॉसिटीजमध्ये मृतकाच्या प्रकरणामध्ये म्हणजे खुनाच्या प्रकरणामध्ये जी काही मदत 8,25,000 रुपयाची शासनाच्या वतीने करण्यात येते, त्याचा पहिला हप्ता 4,12,500 रुपये पुढच्या 7 दिवसात तिला मिळतील, अशाही पद्धतीची व्यवस्था मी केलेली आहे. त्याचप्रमाणे हा जो शकील मुस्तफा सिद्दीकी नावाचा आरोपी हा सुटू नये म्हणून तिथले जे सरकारी वकील असतात त्यांच्या माध्यमातून DYSP Patil यांनी चार्जशीट तयार करावी अशा पद्धतीचे निर्देश दिलेत आणि 3 महिन्यांची पण वाट न पाहता महिनाभराच्या अंतरात म्हणजे कालपासून ती चार्जशीट दाखल करावी अशा पद्धतीचे निर्देश मी दिलेत, ज्यामुळे अशा पद्धतीच्या आरोपीची बेल होणार नाही आणि सरळ सुनावणी होऊन कोर्ट त्याला सजा देईल, तशा पद्धतीचे साक्षी पुरावे आहेत, अशाही पद्धतीचे निर्देश मी दिले. त्याचप्रमाणे हे जेवढे काही वैद्य आणि डॉक्टर आहेत यांना देखील परवानगी देण्याचं काम डेप्युटी डायरेक्टर हेल्थ आणि सिव्हिल सर्जनचं असतं, त्यांना देखील मी पुढच्या बैठकीत बोलावलेलं आहे. या बैठकीमध्ये आमचा जो आयोगाचा संदेश होता तो मेडिकल ऑफिसर म्हणून गोंदिया मेडिकल हॉस्पिटलच्या डीनकडे गेल्यामुळं त्यांनी आपल्या वैद्यकीय अधिकाऱ्याला त्या ठिकाणी पाठवलं. पुढच्या बैठकीमध्ये या देखील यंत्रणांना बैठकीला बोलावून गोंदिया जिल्ह्यातल्या सगळ्या अशा वैद्य असतील, डॉक्टर्स असतील, हॉस्पिटल्स असतील, त्यांच्या OPD आणि त्यांची ही दवाखाने हे सगळे तपासण्याची निर्देश देखील मी पुढच्या बैठकीत देणार आहे. हा जो काही प्रकार घडलेला आहे, ही जी काही हत्या घडलेली आहे बलात्कार करून, ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे, माणुसकीला लज्जा आणेल अशा पद्धतीची घटना आहे. अशा पद्धतीच्या आरोपीला, मनोविकृत आरोपीला, अशा पद्धतीच्या हे माणुसकी देखील हरवलेल्या माणसाला चांगल्या समाजात राहण्याची बिलकुल गरज नाही आणि तशा पद्धतीचे नियोजन देखील आयोगाच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकाऱ्यांनी करावं अशा पद्धतीचं योजना देखील आणि त्या पद्धतीचे निर्देश देखील मी आतापर्यंतच्या बैठकीत आणि पुढच्या बैठकीमध्ये देणार आहे. धन्यवाद.